आगामी लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे व लोकशाही मजबूत करावी हा संदेश देण्यासाठी kolhapur येथील महात्मा गांधी मैदानावर दहा हजार विद्यार्थ्यांचा सहभाग असलेली भव्य मानवी रांगोळी साखळी साकारण्यात आली. निवडणूक विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आज अ, kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून महानगरपालिका kolhapurच्या सहकार्याने आपण अ, kolhapur शहरामधील ऐतिहासिक महात्मा गांधी मैदानावरती शहरामधील अडतीस शाळांमधील दहा हजार पाचशे विद्यार्थ्यांच्या मदतीने एक मानवी रांगोळीचं आयोजन केलेलं होतं. My vote is my future आणि I will vote असा संदेश मानवी रांगोळीतून साडेदहा हजार विद्यार्थ्यांनी आज या मैदानावरती दिलेला आहे. या स्वीप ॲक्टिव्हिटीसाठी सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या शिक्षकांचं, त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि साडेदहा हजार विद्यार्थी आज ऐतिहासिक गांधी मैदानावरती मतदार जनजागृतीचा संदेश द्यायला आलेले होते. तर जिल्ह्यातील सर्व मतदारांना, जिल्ह्यातील एकतीस लाख अठ्ठावन्न हजार मतदारांना मी नम्र आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी आपल्याला आज मानवी रांगोळीच्या माध्यमातून एकत्रित येऊन, युनिटी दाखवून, एफर्ट्स घेऊन हा संदेश आपण दिलेला आहे. तर दिनांक सात मे रोजी जिल्ह्यामधील तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रावरती मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामध्ये सोळा हजारपेक्षा जास्त कर्मचारी, अधिकारी सहभागी होणार आहेत. तर सात मे रोजी आपल्या मतदानाचा अधिकार आपण मतदान केंद्रावरती जाऊन पण बजवावा आणि आपली लोकशाही समृद्ध करण्यासाठी आणि kolhapur जिल्हा मतदानाच्या प्र-, पर्सेंटेजमध्ये मागच्या वर्षीसुद्धा राज्यामध्ये आघाडीवरती राहिलेला होता, सत्तर टक्के मतदान आपलं झालेलं होतं. तर तो मागचा रेकॉर्डही आपला आपण तोडावा आणि जास्तीत जास्त मतदारांनी, नवमतदारांनी, महिला मतदारांनी आणि सर्व मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं हे परत एकदा मी सर्वांना नम्र आवाहन करतो.
यामध्ये कोल्हापुरातील अडतीस शाळांमधील दहा हजार विद्यार्थ्यांचा सहभाग होता, तर पन्नास कला व क्रीडा शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, kolhapur महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.